नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण भारतीय लोकशाही या विषयावर सामान्य ज्ञानावर आधारित विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न, लोकशाहीत लोकांनी निवडलेल्या प्रतिनिधीचा कालावधी किती वर्षाचा असतो? पर्याय आहे एक सात वर्ष, दोन सहा वर्ष, तीन पाच वर्षे, चार चार वर्ष. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाच वर्ष. प्रश्न दुसरा, लोकशाहीच्या कारभारासाठी लोक आपला प्रतिनिधी कसा निवडतात? पर्याय आहे एक हात वर करून, दोन मतदानाने, तीन तटस्थ राहून, चार विकासासाठी पैसे घेऊन. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मतदानाने. पुढचा प्रश्न, उमेदवारांसाठी व राजकीय पक्षांसाठी आचारसंहिता कोण करतात? पर्याय आहे एक संसद, दोन राष्ट्रपती, तीन पंतप्रधान, चार निवडणूक आयोग. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार निवडणूक आयोग. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम समानतेच्या अधिकाराशी संबंधित आहे? पर्याय आहे एक कलम एकोणीस ते बावीस, दोन कलम तेवीस ते चोवीस, तीन कलम बारा ते पस्तीस की कलम चौदा व अठरा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कलम चौदा व अठरा. पुढचा प्रश्न आहे, संपूर्ण देशासाठी कायदे कोण करते? पर्याय आहे एक स्थानिक शासन, दोन राज्य शासन, तीन संघ शासन, चार यापैकी सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संघ शासन. पुढचा प्रश्न आहे, स्वतःच्या राज्यापुरता कारभार कोण करते? पर्याय आहे एक स्थानिक शासन, दोन राज्य शासन, तीन संघ शासन, चार उच्च न्यायालय. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन राज्य शासन. पुढचा प्रश्न आहे, भारतात सत्तेच्या विकेंद्रीकरणामुळे राज्यकारभारात खालीलपैकी कोणती गोष्ट वाढली आहे? पर्याय क्रमांक एक प्रादेशिक पक्षांची संख्या वाढली, दोन राष्ट्रीय पक्षांची संख्या वाढली, तीन सामान्य जनतेचा सहभाग वाढला, चार यापैकी सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सामान्य जनतेचा सहभाग वाढला.
पुढचा प्रश्न आहे, संघशासनाच्या अधिकारांविषयीच्या सूचीला काय म्हणतात? पर्याय आहे एक समवर्ती सूची, दोन अपवर्ती सूची, तीन संघसूची, चार राज्यसूची. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन संघसूची. पुढचा प्रश्न आहे, संसदेच्या द्वितीय सभागृहास काय म्हणतात? पर्याय आहे एक राष्ट्रपती सभा, दोन लोकसभा, तीन राज्यसभा, चार विधानसभा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राज्यसभा. पुढचा प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्था, शेती यासारख्या विषयांचा समावेश कोणत्या सूचीत आहे? पर्याय आहे एक समवर्ती सूची, दोन आवर्ती सूची, तीन संघसूची, चार राज्यसूची. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार राज्यसूची. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या संघराज्यात संघशासित प्रदेश किती आहेत? पर्याय आहे एक तीन, दोन पाच, तीन सहा, चार सात. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सात. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेला कोणते महत्त्वाचे काम पार पाडावे लागते? पर्याय आहे एक कायदेविषयक कामे, दोन आर्थिक कामे, तीन मंत्रिमंडळावर नियंत्रण, चार यापैकी सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार यापैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे, नव्या कायद्याच्या प्रस्तावाला काय म्हणतात? पर्याय आहे एक विधेयक, दोन विधायक, तीन आदेश, चार वटहुकूम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विधेयक. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीची निवड करताना कोणत्या सदस्यांना भाग घेता येत नाही? पर्याय आहे एक राज्यसभा, दोन विधान परिषद, तीन लोकसभा, चार घटक राज्यातील विधानसभा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विधान परिषद. पुढचा प्रश्न, घटक राज्यातील राज्यपालाची नेमणूक कोण करतो? पर्याय आहे एक घटक राज्याचे मुख्यमंत्री, दोन पंतप्रधान, तीन राष्ट्रपती, चार सरन्यायाधीश. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, तिन्ही सेना दलाचे सरसेनापती कोण? पर्याय आहे एक पंतप्रधान, दोन राष्ट्रपती, तीन सरन्यायाधीश, चार संरक्षण मंत्री. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन राष्ट्रपती.
पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्यांची कामे कोण पार पाडतात? पर्याय आहे एक उपराष्ट्रपती, दोन पंतप्रधान, तीन सरन्यायाधीश, चार मुख्य निवडणूक आयुक्त. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, मुख्य निवडणूक आयुक्त ची निवड कोण करते? पर्याय आहे एक पंतप्रधान, दोन उपराष्ट्रपती, तीन सरन्यायाधीश, चार राष्ट्रपती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी कोणते न्यायालय आहे? पर्याय आहे एक जिल्हा, दोन सत्र न्यायालय, तीन सर्वोच्च न्यायालय, चार उच्च न्यायालय. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सर्वोच्च न्यायालय. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? पर्याय आहे एक कोलकाता, दोन नवी दिल्ली, तीन मुंबई, चार बँगलोर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नवी दिल्ली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.